नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. श्री अन्वी काय करताय का? अन्वी काय करताय? श्री काय करते, काय करत?
ते काय?
सकाळी आम्ही इथे बसतो आणि श्रीला खेळवतो बरं का, कारण इथे मस्त निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला दाखवतो. श्री, अन्वी काय करताय? ए थांब, मोबाईल काय धरताय? श्री मांग पाहत बाई, अशी काऊन चालताय मांग हात घेऊन? हो बाळ मला नाही पाहिजे ते, तूच खाय तूच खाय. काय करताय तू? काय करताय तू असं? आ बसली म्या पार्टीवर. कुठे गेली होती तू? कुठ कुठे गेली होती तू सांग. काय मस्ती केली श्री? मस्ती केली ए श्री, काय मस्ती करत गस तू? चिक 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 tick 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 गोड्यावर गोड्यावर गोड्यावर. श्री श्री कुठे आहे? श्री कुठे आहे? श्री कुठे? श्री कुठे आहे? श्री कुठे आहे? श्री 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 अरे इथं आहे. हम्म. श्री कुठे आहे? श्री श्री काय श्री काय पडशील? ए खाच नाही, खाच नाही. हम्म. हम्म.
बाप, ते असं कोण?
काय श्रीनिधी कुठं आहे? आ, बापरे.